नमस्कार, मी प्रियांका. मित्रांनो, महाशिवरात्रीला या पाच राशींसाठी लग्न योग तयार होत आहे. शिवकृपेने विवाह होणार आहे. होय मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की महाशिवरात्रीच्या दिवशी बारा राशींमधील पाच राशींसाठी लग्न योग तयार होत आहे आणि या पाच राशींवर माता पार्वती आणि भगवान शिव यांची कृपा होणार आहे, ज्यामुळे विवाहाचे योग निर्माण होत आहे. तर या राशींवर माता पार्वती आणि प्रभू महादेवांची विशेष कृपा राहणार आहे. त्यामुळे विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि लग्नयोग जवळ येणार आहे. तर महाशिवरात्रीला शिवजींची कृपा या पाच राशींवर होणार आहे. मित्रांनो, पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. तर या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांच्या उपवासाचे विधान आहे. धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून हा दिवस शिव पार्वती मिलनाचा दिवस मानला जातो. तर असे म्हणतात की जर महाशिवरात्रीला श्रद्धेने शिवपरिवाराची उपासना केली तर जीवनात सुख समृद्धी येते, नांदते आणि वैवाहिक जीवनाची वैवाहिक जीवनातील समस्याही दूर होतात. तर यावर्षी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्रीचा जो काही सण आहे तो ज्योतिष पंचांगानुसार साजरा होणार आहे. तर यावर्षी महाशिवरात्रीला श्रवण नक्षत्र तयार होत आहे, जे सायंकाळी पाच वाजून आठ वाजेपर्यंत राहील. यासोबत परीघ योगाचाही संयोग आहे, त्यामुळे बारा राशींमधील पाच राशींसाठी लग्नाचे शुभयोग तयार होत आहेत. तर या राशींच्या विवाहासंबंधित समस्या दूर होतील. माता पार्वती आणि शिव यांच्या मिलनासोबतच या पाच राशींसाठीही मिलन योग तयार होत आहेत, ज्यामुळे त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. तर मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया कोणत्या त्या भाग्यशाली राशी आहेत ज्यांच्यासाठी शुभ विवाह योग तयार होत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तो तुमच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो खूप खास आहे. व्हिडिओ पुढे करण्यापूर्वी माता पार्वती आणि प्रभू महादेवांचं खरे तुम्ही भक्ती असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय माता पार्वती हर हर महादेव असं नक्की लिहायचं आहे. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील आणि तुमच्या जीवनातील अडचणी जे काही ते दूर होतील. आता मित्रांनो, जाणून घेऊया त्या कोणत्या पाच ज्या राशी आहेत महाशिवरात्रीला कोणत्या पाच राशींसाठी लग्न योग तयार होत आहेत. मित्रांनो, पहिली राशी आहे मेष राशी. होय मित्रांनो, मेष राशीच्या जातकांसाठी महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत शुभ आहे.
शिव पार्वतीच्या कृपेने तुमच्यासाठी विवाह योग तयार होत आहे. त्या दिवशी चंद्र तुमच्या राशीच्या उच्च भावात असेल, त्यामुळे विवाहासंबंधित अडचणी दूर होतील आणि नवीन नातेसंबंध येऊ शकतील. जे मेष राशीचे जातक अविवाहित आहेत आणि जोडीदाराच्या शोधात आहेत त्यांना योग्य जीवनसाथी मिळू शकतो. विशेषतः मे ते डिसेंबर दरम्यान विवाहाचे प्रबळ योग आहेत. प्रेमसंबंधात असलेल्या लोकांचे नाते अधिक दृढ होईल. कुंडलीत शुक्र, चंद्र आणि गुरु स्थिर स्थितीत असल्याने नवीन जीवनाची सुरुवात करण्यासाठी हा योग्य काळ आहे. विवाहात उशीर होत असल्यास कुटुंबासह रुद्राभिषेक करून भगवान शिवांकडे तुम्ही प्रार्थना करायची आहे. आता दुसरी राशी मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांवर शिव पार्वतीची विशेष कृपा राहील. तुमच्या लग्न भावाची स्थिती मजबूत होईल आणि विवाहयोग तयार होतील. घरात चांगले प्रस्ताव येतील आणि विवाहातील जे काही अडथळे आहेत ते दूर होतील. दीर्घकाळ संभ्रमात असलेले लोक योग्य निर्णय घेऊ शकतील. प्रेमसंबंधात स्थिरता येईल आणि नातेसंबंध अधिक मजबूत होईल. विवाहाचे चांगले प्रस्ताव मिळतील, मात्र निर्णय विचारपूर्वक घ्या. महाशिवरात्रीला माता गौरीला लाल चुनरी आणि भोलेनाथांना पिवळी चुनरी अर्पण करून एकशे आठ लाल धाग्यांनी गठबंधन केल्यास विवाहातील समस्या कमी होऊ शकतात. तिसरी राशी आहे सिंह राशी. मित्रांनो, सिंह राशीच्या जातकांसाठी महाशिवरात्री आनंदाची भेट घेऊन येईल. विवाहातील अडचणी दूर होतील, नवीन नातेसंबंध जुळतील. चंद्राची चंद्राची स्थिती अनुकूल असल्याने विवाहासोबत संतान प्राप्तीचेही योग आहेत. फेब्रुवारी महिन्यात विवाहाची प्रबळ शक्यता आहे. प्रेमसंबंधात असलेल्या लोकांसाठी हा काळ शुभ आहे. आर्थिक प्रगतीसाठी चांदीच्या लोट्यातून शिवलिंगावर तुम्हाला एकशे आठ वेळा जलाभिषेक करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. चौथी रास आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी महाशिवरात्रीला विवाहाचे प्रबळ योग आहेत आणि चंद्र आणि मंगळ तुमच्या राशीत एकत्र येत आहेत आणि त्यामुळे एकत्र येत असल्याने अनुकूल परिणाम मिळणार आहेत तुम्हाला. अविवाहितांना योग्य जोडीदार मिळू शकतो आणि विशेषतः एप्रिल महिन्यात विवाहाची शक्यता जास्त आहे. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. सूर्य आणि शुक्र स्थिर स्थितीत असल्याने नवीन जीवनाची सुरुवात करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. शीघ्र विवाहासाठी महाशिवरात्रीला भगवान शिवांना एकशे आठ कोणतीही सफेद फुले अर्पण करायची आहेत, जी भगवान शिवांना प्रिय आहेत. त्यानंतर क्रमांक पाच कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा दिवस विशेष शुभ आहे.
शुक्र आणि शनी लग्न भावात गोचर करत असल्याने राशीची स्थिती मजबूत होईल, विवाहासंबंधी समस्या दूर होतील आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. नातेवाईकांकडून चांगले प्रस्ताव येऊ लागतात, येऊ शकतात आणि वैवाहिक तुमचं नातेसंबंध अधिक मजबूत होईल. कुटुंबात आनंद वाढेल. शीघ्र विवाहासाठी माता पार्वती आणि भगवान शिवांची श्रद्धेने पूजा करा. तर मित्रांनो, या त्या पाच भाग्यशाली राशी आहेत ज्यांच्यासाठी महाशिवरात्रीला शुभ लग्न योग तयार होत आहे. तुमचे नातेसंबंध पक्के होऊ शकतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर सांगा. माहिती आवडल्यास जय भोलेशंकर, जय माता पार्वती असे लिहायला मात्र विसरू नका. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भक्तांनो, तुमच्या सर्वांवर शिवपार्वतीचा आशीर्वाद सदैव राहावोत ही मी भगवान शिवांकडे प्रार्थना करते.